नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री तुमचं रेणुका कलेक्शनमध्ये मनापासून स्वागत करत आहे. सॉरी सगळ्यांना की दोन दिवस आपला व्हिडिओ काही आलेला नाही किंवा लाईव्हला आलेली नाही. थोडंसं मला आहे ना तब्येत बरी नव्हती, पायाला थोडीशी इंजुरी झालेली आहे, त्याच्यामुळे थोडंसं मला सहकार्य करा दोन दिवस, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढू नाही शकली. आणि आपल्या शॉपचं थोडंसं सेटिंग पण चालू होती थोडीशी, त्याच्यामुळे सुद्धा थोडा वेळ नाही मिळाला व्हिडिओ काढायला, तर त्याच्यामुळे मनापासून सॉरी सांगते तुम्हाला, अगदी मनापासून होते तुमची माफी मागते की दोन दिवस व्हिडिओ नाही आलेला. तर आज सुंदर असं कलेक्शन आणलेलं आहे, एकदम मस्त आहे, हटके आहे. हे बघा सुंदर असं आहे, जरी वर्क दिलेला आहे आणि मस्त पोस्टर पीस आहे, एकदम सुंदर आहे, एकदम सुंदर. ह्याच्यातल्या आहेत ना दोन कलरचं सेट झालेले आहेत मैत्रिणींनो. जे काही कलेक्शन आहे ते तुम्हाला दाखवते. अगदी म्हणजे सेट आणल्या आणल्या तो सेल झालेले आहे त्याच्यातल्या, मस्त असं सुंदर आहे, सिल्वर जरी येते मस्त अशी सुंदर अशी जरी आहे, जरी एकदम मस्त आहे, सुंदर. आणि पूर्ण साडीवरती तुम्हाला अशी वेलीची बुट्टी जाणार आहे. हा पदर आहे, सुंदर असा पदर आहे. पदराला सुद्धा तुम्हाला मस्त असे गोंडे दिलेले आहेत बघा. पदर सुद्धा भरपूर मोठा आहे आणि सगळी जरी विविंग आहे बघा. आणि बॅक साईड पण बघून घ्या मैत्रिणींनो, खूप सुंदर आहे, सोबर आहे, फिनिशिंग मध्ये साडी आहे. साडीला मस्त असे गोंडे दिलेले आहेत, एकदम सुंदर आहे. साडीला विशेष म्हणजे काही असं येणार नाही, लांबी रुंदीला बेस्ट आहे. आणि ब्लाऊज पीसला तुम्हाला सुंदर अशी एम्बॉयसचीच एम्बॉयसमध्येच आहे ब्लाऊज पीस पण दाखवते. आणि याच्यावरून तुम्हाला कपडा क्वालिटी सुद्धा कळेल मैत्रिणींनो कशी आहे ती. हे बघा, ह्याच्यामध्ये अशी एम्बॉयस डिझाईन आहे आणि हा मस्त असा माधुरी कलर आहे ज्याला खूप फेमस झालेला आहे. थोडासा टू टोन मध्ये जातो हा कलर, थोडासा अगदी रामा ग्रीन आणि थोडासा ग्रीन असा ब्ल्यू असा फिनिशिंग मध्ये आहे हा कलर. बघा जरी सुद्धा खूप छान दिलेली आहे, बेस्ट आहे आणि मऊ आहे, एकदम सॉफ्ट साडी आहे बघा, एकदम सॉफ्ट आहे. अगदी नेसली ना तुम्ही की एकदम एकसारखी बसणार आहे, फुगणार वगैरे काहीच नाही. जरीवर्क आहे पूर्ण ही, हे सुंदर असं दिलेलं आहे. आणि काठ बघून घ्या, काठ सुद्धा छान आहे, काठला फिनिशिंग सुद्धा आहे बघा. बॅक साईड पण दाखवते, खूप सुंदर आहे, बॅक साईड सुद्धा फिनिशिंग मध्ये आहे.
कशात अशी अडकणार नाही, खडखड खुडखुड वगैरे काहीच नाही होणार. जी साडी तुम्हाला दिसते आहे सेम ॲज it is तशीच साडी तुम्हाला मिळणार आहे. आणि या साडीची प्राइस जाणार आहे तुम्हाला बाराशे पन्नास रुपये फ्री शिपिंगमध्ये आहे. खूप छान साडी आहे. आता गुढीपाडवा येत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला एकदम बेस्ट असं ऑप्शनल आहे. खूप छान आहे. घडी आता ह्याच्यामध्ये स्पंज आहे, त्याच्यामुळे थोडंसं कुरकुर वाजतोय, तर तसं काही नाही. साडी एकदम सुंदर आहे. जरी थोडंसं वेगळी जरी आलेली आहे थोडीशी, म्हणजे अशी सिल्वर पण नाही आहे आणि कॉपर पण नाही आहे, असं मिक्स आहे, पण सिल्वरच आहे, मोस्टली सिल्वरच आहे. सिल्वर जरी आहे त्याच्यावर. खूप छान आहे, नेसल्यावरती तर खूप छान दिसणार आहे. त्याच्यामुळे ना मस्त साडी आहे, मिस करू नका मैत्रिणींनो. खूप छान साडी आहे. त्याच्यातले कलर्स दाखवते तुम्हाला. अशी बॅक पॅकिंगमध्ये साडी येणार आहे, डबल पॅकिंग आहे. हा सुंदर असा राणी पिंक कलर आहे. साडी खूपच बेस्ट आहे, बॅगमधनं बाहेर काढत नाही. जसा तुम्हाला कलर दिसतो आहे ॲज it is colour आहे. खूप बेस्ट जाणार आहे. राणी पिंक कलर आहे, राणी लोकांचं राणी पिंक कलर. आवडली असेल तर पटकन व्हॉट्सअपवर जा मैत्रिणींनो, आपली साडी बुक करा. सुंदर अशी साडी आहे. आणि बघा वेली सुद्धा इतकी सुंदर आहे ना, त्याच्यावरची वेली सुद्धा खूप छान दिलेली आहे. आणि पूर्ण साडीवरती तुम्हाला सेम जाणार आहे. त्याच्यातला सुंदर असा बघा, सुंदर असा मेहंदी कलर आहे हा. बॉटल ग्रीन कलर नाहीये, मेहंदी शेडमध्ये जातो, डार्क मेहंदी शेड आहे. जसा दिसतो आहे सेम तुम्हाला तशीच साडी आहे. जरी इतकी सुंदर दिलेली आहे तुम्हाला ना, खरोखर सांगते खूप बेस्ट आहे. प्राइस जाणार आहे या साडीची बाराशे पन्नास रुपये फ्री शिपिंगमध्ये आहे. सुंदर आहे आणि आखीव रेखीव आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आखीव रेखीव साडी आहे. खरखर खुरखुर वगैरे काहीच नाही आहे साडीमध्ये. आणि सगळ्यांचा आवडता मस्त असा पेट्रोल कलर साडी बघा, पोस्टर बघून घ्या किती सुंदर दिसतं. आणि टू टोन मध्ये आहे हा, थोडासा टच टू टोन मध्ये जातो, हायलाइट मध्ये जात जे आहे. हे बॅगमध्ये असल्यामुळे तुम्हाला दिसत नाही, कारण बॅगमधनं काढलं तर फिनिशिंग खराब होते मैत्रिणींना साडीची आपल्या. सुंदर अशी साडी आहे. एक साडी तर तुम्हाला बॅगमधनं बाहेर काढून दाखवलेली आहे, त्याचं फॅब्रिक पण दाखवलेलं आहे तुम्हाला कसं आहे फॅब्रिक. फॅब्रिक पूर्ण एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, वॉशेबल आहे साडी. जसं आपली सिल्क कपडा कसा असतो सेम तशीच साडी आहे. सुंदर आहे आणि साडी फुगणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे साडी फुगणार नाही मैत्रिणींनो.
जरी पण बघून घ्या मैत्रिणींनो, खूप छान आहे, बेस्ट आहे. साडीचा तर म्हणजे विषयच नाही, नादच करायचा नाही साडीचा आपल्या रेणुका कलेक्शनचा. त्याच्यामुळे तर बघा, आवडत असेल ना मैत्रिणींनो खरोखर घ्या. प्राइस तुम्हाला जाणार आहे बाराशे पन्नास फ्री शिपिंगमध्ये. खूप छान छान आहे. आणि सगळ्यात सुंदर म्हणजे माझ्या मैत्रिणी साड्या ऑर्डर करताय, त्यांना कलेक्शन आवडत आहे, त्याच्यामुळे मनापासून धन्यवाद करते. अगदी छान रिस्पॉन्स देतात माझ्या मैत्रिणी आणि सपोर्ट पण करतात, त्यामुळं सर्व मैत्रिणींचं मनापासून आभार. साडी एकदम बेस्ट जाणार आहे. आणि तुम्हाला ह्या ब्लाऊज ह्याच्यावरती तुम्हाला जरी दिसते, पण जरी नाहीये, सेल्फमध्ये तुम्हाला त्याची बुट्टी दिलेली आहे, ते पण मी दाखवलेलं आहे तुम्हाला. आणि त्याला सुद्धा तुम्हाला काट जाणार आहे पीसला सुद्धा. त्याच्यामुळे आवडत असेल मैत्रिणींना तर नक्की घ्या साडी, खूप छान आहे. एकदा परत कलर दाखवून देते, स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. व्हॉट्सअप नंबर आहे आपला बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस. हा मस्त असा मोर पेट्रोल कलर आहे, petrol colour, trending colour, petrol colour. अशी बॅक पॅकिंगमध्ये तुम्हाला साडी येणार आहे, डबल पॅकिंग आहे आतमध्ये. सुंदर अशी जरी आहे, जरी पण एकदम सुंदर आहे, जरी पण एकदम सुंदर आहे, बेस्ट आहे, बघून घ्या. आणि डिझाईन तर एकदमच सुंदर आहे, पोस्टर पण बघून घ्या. साडी तुम्हाला अशी जाणार आहे.
मी ही वाली घेतली ना.
त्याच्यानंतर सुंदर असा मेहंदी कलर, मेहंदी कलर आहे, बॉटल ग्रीन कलर नाही, हा मेहंदी कलर मध्ये जातो. शेड थोडासा मेहंदी कलर मध्ये जातो, जसा तुम्हाला दिसतोय तसाच आहे ऍक्च्युअल कलर, जसा दिसतो तसाच आहे बघा. हा शेड आहे, ज्याला आवडत असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला बुक करा. आणि हा सुंदर असा राणी लोकांचा राणी कलर, खूप बेस्ट साडी आहे. जरी बघा, जरीचं काम खूप छान आहे या साडीवरती, खूप सुंदर साडी आहे. पोस्टर पण बघून घ्या. आणि ब्लाऊज तुम्हाला परत त्याच्यामध्ये तसंच दिलेले आहेत पदराला. तर चला तर मैत्रिणींनो, आवडली असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला बुक करा आपली साडी नक्कीच. तर आज पुरतं एवढंच, उद्या भेटूया नवीन कलेक्शन घेऊन नवीन जोमात. चला तर मैत्रिणींनो, आज पुरतं एवढंच. सर्व मैत्रिणींना नमस्कार. बोला का दीदींनो, काय म्हणता?